नमस्कार जे एम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आपण पाहत आहात जे एम न्यूज जाणूया आजच्या ठळक घडामोडी पावसाच्या विरोधात तुम्ही वक्तव्य करत असताना केलं तुम्ही भार बाळगायला पाहिजे काल तुम्ही बोलत असताना सांगितलं की मी दहीहांडीचा कार्यक्रम केला आणि जयंत बदलाने माणसं पाठवली अरे बाबा जयंत बदलाने माणसं पाठवायची गरज नाही तुम्ही जे धंदा करता अख्या तालुक्याला माहित आहे अख्या महाराष्ट्राला माहित आहे उगी तर जयंत पाटलावर बोलायचं असेल पवारसाहेबावर बोलायचं म्हणजे तुम्हाला जर महाराष्ट्रात मोठीपणा मिळत असेल माझी देवेंद्र फडणवीस आम्हाला विनंती तुमचे वाचन वीर हे बोलतात हे जर तुम्हाला मान्य असेल तर तसे या महाराष्ट्राला जाहीर करून सांगा हे वाचन वीर आम्ही सोडलेत आणि यांची भाषा आहे ही आमच्या पक्षाला ना आम्हाला मान्य आहे एकदा महाराष्ट्राला कळू द्या त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी सर्वच तालुक्यातील सर्वच नेते मंडळी या ठिकाणी आपण जमा करतो आज खरा प्रश्न आहे काल जो त्या ठिकाणी अवधो डोटाच्या नावाखाली आज काही नेते लोकांच्या वरती आमचे राष्ट्रवादीचे नेते जोतोजी पाटील साहेब आणि या तालुक्याचे माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्यावर खालच्या पाठीवर सुसंस्कृतपणा नसणारी व्यक्ती या ठिकाणी जे टीका केली त्या टीकेला उत्तर म्हणून आज त्यांचा त्या महाविकास आघाडीतर्फे प्रथम मी त्यांचा विषय व्यक्त करतो आज खऱ्या अर्थानं अवधूत गटारे यांचा ज्यांनी आत्महत्या केली त्या त्यांचा घाटपात झाला त्या पोलिसांचा विषय पण अलीकडच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकी झाल्यानंतर आपल्या ह्या जत तालुक्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं वळण लावण्याचा प्रयत्न केला ला जा केला जातो आज अवधूत वडेर हा त्यांचं एक निमित्त आहे त्या निमित्तानं सातत्यानं हे आमदार पडळकर साहेब जयंतराव पाटील साहेबांवर पवारसाहेबांच्या वरती टीका करण्याचे एकही संदेश सोडत नाही आणि आज जो तालुका सुसंस्कृत असल्यामुळं कधीही आज मी राष्ट्रवादी तालुकाचा अध्यक्ष म्हणून किंवा आमचे विवेक पोखरे अध्यक्ष म्हणून किंवा आमच्या कुठल्याही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आज जोंतराव पाटील साहेबांवर सातत्याने बोलते शरद पवार साहेबांवर सातत्याने बोलते तरी सुद्धा कधीही आम्ही त्या संस्कृत सुसंस्कृतपणा सुँख्र, सोडला नाही शिरवाळ भाषेत कधीही त्याला उत्तर दिल नाही फक्त तुम्हाला सांगितलं विकासासाठी ह्या जत तालुक्याने तुम्हाला निवडून दिलंय फक्त विकास करा ज्या वेळेला विधानसभेला तुम्ही उभारला भरमसाठव्या ठिकाणी आश्वासन दिलंय आणि त्या आश्वासनाच्या पूर्तता होत नाही म्हणून वेगळ्या पद्धतीने भरकटण्याचं काम ह्या जत तालुक्यामध्ये केलं जाते आज या जत तालुक्याला सुसंस्कृतपणा कैलासवाशी बेर शिंदे असतील शी रामराव दादा असतील बिहारादो साहेब असतील विविध नेते ह्या तालुक्यामध्ये होऊन गेले आज पस्तीस चाळीस वर्षे आम्ही राजकारणामध्ये आहोत पण एवढ्या खालच्या पातळीवर याच जत तालुक्यामध्ये कुठल्याही नेत्यांच्या वर टीका ही झालेली नाही आज या आज वेगळ्या पद्धतीला आज समाजाचं नाव घेऊन समाजाचा पाठिंबा घेऊन आज वेगळ्या पद्धतीने ह्या जत तालुक्यामध्ये निर्माण काम ठिकाणी धर्माधर्माजास आज आम्ही धनगर बांधो या ठिकाणी आम्ही कोण मुस्लिम कोण शीख कोण मराठा कोण हे कधीही जत तालुक्याने या ठिकाणी बघितलं नाही या ठिकाणी शेंडरी बाप शेंडरी बापू जिल्ह्याचे राज्यमंत्री झाले महाराष्ट्राचे राज्यमंत्री झाले त्यांनी कधीही असल्या पद्धतीनं राजकारण करण्याचं काम केलं नाही सांगोलीचे आपले आमदार अकरा वेळा विधानसभेमध्ये देशमुख साहेब गेले पण तरीही कधीही त्याने खालच्या पातळीवर किंवा देशावर खालच्या पातळीवर टीका केली नाही धनगर समाजात ना पाठिंबा होता पण अकरा वेळा जे निवडून आले जनतेची साथ पण तुम्ही एक वेळा ह्या पाच वर्षामध्ये निवडून आला आणि ह्या जत तालुक्यामध्ये घ्यार करण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात आज माझी पोलिसांना विनंती आहे की आज अगोदरांचा जो आत्महत्या जे आहे त्याच्या पाठिंबाचा इतिहास तुम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून तपासला पाहिजे आपल्या जे एम न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा